आंबेगाव तालुक्यातील लाखणगाव या गावामध्ये हनुमंत नारायण टाके या शेतकऱ्यावरती पहाटे 4च्या सुमारास बिबट्यानं हल्ला केला. पहाटेच्या सुमारास गोठ्यामध्ये जात असताना हा हल्ला झालाय. यामध्ये बिबट्या आणि हनुमंत टाके यांची झटापट झाली आणि या झटापटीमध्ये बिबट्यानं हनुमंत टाके यांच्या मानेवरती चावा घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी हनुमंत टाके यांनी बिबट्याच्या तोंडामध्ये स्वतःचा हात दिला आणि मान वाचवली. बिबट्यानं हनुमंत टाके यांचा पाय पकडून ओढत गोठ्याच्या बाहेर नेत असताना त्यांच्या पाळीव कुत्र्यानं थेट बिबट्यावरतीच हल्ला केला आणि ही सर्व झटापट चालू असतानाच मोठा आवाज झाला. त्यामुळे हनुमंत टाके यांची पत्नी बाहेर आल्या आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यावेळी कुत्र्यानं चढवलेला हल्ला आणि आरडाओरडा या सगळ्यांना बिबट्या त्या ठिकाणावरनं पळून गेलाय. बिबट्यानं मालकावरती केलेला हल्ला पाहून पाळीव कुत्र्यानं मालकाला वाचवण्यासाठी बिबट्यावरती हल्ला चढवला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कुत्र्यानं थेट बिबट्यावरती हल्ला केला. त्यामुळे कुत्र्याचं सर्व समाजामधनं कौतुक होत आहे. मालकाचे प्राण वाचवून कुत्र्यानं मालकाची जाण ठेवल्याचे समाज माध्यमामधनं बोललं जात आहे.
दादा, तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावचे रहिवासी आहेत?
माझे नाव हनुमान नारायण टाके, गाव लाखनगाव.
ठीक आहे. तुमच्या जो आता बिबट्याने हल्ला केला त्यावेळी तुम्ही कुठे होता आणि त्यावेळेस किती वाजले होते?
हो. मी मी वॉशरूमला चाललो होतो त्यावेळी 4 वाजले होते.
हम्म, हम्म. सकाळचे 4 वाजले.
सकाळी 4 वाजले होते.
पुढं काय झालं मग?
पुढं मग आपलं वॉशरूमहून आलो आणि गोठ्यात गेलो. आपलं कुत्रं होतं ना, त्या तिला मी रोज मी त्या जात असतं, म्हणलं याला बाथरूमला सोडायचं.
हम्म, हम्म.
ते आतमध्ये गेले असतं ते वाघ कुठं बसला होता मला माहीत नाही. त्याने डायरेक्ट हा उडी मारली माझ्या अंगावर.
बिबट्या.
उडी मारली, मला तो सोडितच नव्हता.
हम्म,
मग इथे धरायला लागलं, मी त्याच्या हातात दिलं तरी तो सोडित नव्हता.
हम्म.
मग कुत्र्याने त्याला मागं ओढलं.
तुम्ही गोठ्यात गेले?
हा, कुत्र्यापाशी गेलो होतो, आपलं कुत्रं असं ना.
गोठ्यात कशासाठी गेले होते तुम्ही?
हा हा हा, माझ्या जवळ घातली.
पाहत होते आणि बिबट्याने तुमच्यावर झडप घातली. मग ते पुढे झडप घातल्यानंतर ते हात पकडला.
हा, हात पकडले, तो पाय पकडला, असा ओढीत घेऊन चालला होता.
तुम्हाला उडीत पायाला धरून उडीत.
हा हा, मग कुत्र्यानी त्याला ओढलं ना, कुत्र्यामुळे वाचलं नाही, मग त्याने मग तिकडे ओढीत घेऊन चालला होता.
म्हणजे कुत्र्याने बिबट्यावर हल्ला केला तुम्हाला धरलं पाहून.
हा,
मग पुढं काय झालं?
मग थोडक्यात कुत्र्याने वाचवलं आपल्या.
म्हणजे पुढं काय झालं मग?
मग पुढं काय नाही, मग मंडईन ते आले, आरडा ओरडा करू सर, मग सोडलं मग त्यांनी.
हम्म. बिबट्या पळून गेला.
हा, कुत्र्यामुळे माहिती ते सोडित नव्हता तो.
तुमच्या मानेवर झडप घालायचा प्रयत्न करत होता.
हे काही तर धरलं, म्हणजे हात नसता तर माझे हे नरडं फोडला त्यांनी.
मग हात दिला त्याच्यातून.
हा, हात दिला.
आज जे तुमचं पाळीव कुत्रा आहे त्याच्यामुळे तुमचा प्राण वाचला, तर त्याच्याबद्दल काय सांगा?
हा, नाही तर मी बरंच बारीक होता पण पाहिलं त्याला.
म्हणजे कुत्री होती.
कुत्री कुत्री येते. मी माझ्या रोडवर फाटे रात्री 1 वाजता मी गाडी घेऊन चाललो होतो ना, तर ते पिल्लू मला अडवायला तेव्हापासून माझ्याकडे.
त्याच्याबद्दल काय सांगा ना?
काय आता काय त्यामुळे मुक जनावर त्यांनी दान राखले बा आपली.
तुमच्या पतीवर जेव्हा पहाटे 4 वाजता हल्ला झाला बिबट्याचा, तेव्हा तुम्ही कुठे होता?
मी ना ते वट्ट्यावरती होते, ते जेव्हा आरडले तर मग मी बॅटरी फिरवली ना तर बिबट्यानं यांच्या गळ्यात टंगडे घातले होते.
हां.
मग मी त्याच्यानंतर आरडले वरडले पण काय बिबट्या काही सोडीना. मग जवळ कुटी मशीन होती, मग त्याच्यावरती ना मी काठीनं जोरजोराने हाणलं. जेव्हा कुटी मशीनीचा जरा आवाज यायला लागला ना मग त्याच्यानंतर कुटी मग यांना सोडलं.
म्हणजे यांचा आवाज आल्यानंतर तुम्ही घराबाहेर आला?
नाही, आम्ही कुत्रं भुकलं ना की आधी यांना गाडीवरती यायचं होतं, मग त्याच्यामुळे पहाटे लवकरच उठत असतो आम्ही.
हम्म. हम्म.
हे वॉशरूमला गेले, गाडीवरती ड्रायव्हर आहे इथं मंचरच्या.
काय काम करतात ते? 4 वाजता?
हा, म्हणजे 4 वाजता उठून त्यांना आंघोळ, यांचा डबा, सकाळचं 6:30 6:45ला घर सोडित्यात हे रोजचं.
हां हां हां. मग त्याच्यात जो बिबट्यानं आरडाओरडा झाला त्यानंतर पुढं काय पाहिलं तुम्ही बाहेर आल्यानंतर?
बिबट्या बघितला ना मी पण, मी बघितला, पोरांनी बघितला.
ठीक. हम्म, हम्म. मग त्याच्यात तुम्ही जेव्हा बाहेर आले तेव्हा कुठे मशीनवरती तुम्ही मार केला, त्याच्यातून आवाज झाला, त्यातून बिबट्या पळाला असं म्हणता येईल तुम्ही?
नाही, तोपर्यंत आतमध्येच होता बिबट्या यांच्या जवळ, म्हणजे ना हेच करीत होते
यांना ते काही दिसत नव्हते, गोट्यामुळे.
हां हां
बिबट्या ना यांच्या बरोबर, म्हणजे असं धडपडच या दोघांची चालू होती. मी मोठमोठ्याने आरडत होते, पण जर मला मोहरं जाता येईना काहीच नाही. आणि रात्री मुलीचा बड्डे होता, तिच्या मैत्रिणी घरी आलेल्या होत्या, त्यांना बाहेर येऊन देता येईना आणि मला यांच्याकडं पण जाता येईना.
हां हां.
मग मी मध्ये वाट्यावरतीच आरडत ओरडत राहिले फक्त.
बिबट्या पळताना तुम्ही पाहिलं?
हा, पाहिला. म्हणजे 8-10 दिवसांनी ना, 8-10 दिवस लय होत्यात, बिबट्या घरी येतो म्हणजे येतोच.
ठीक आहे. कुत्रं कसं आहे तुमचं आता?
सफेद कुत्रा आहे, कुत्री.
नाही, कुत्रं बरं, त्याला नाही काय झालं.
त्याला काय झालंय का?
कारण की मी त्याच्यानंतर यांचं हे असं बघितलं ना, हे पूर्ण रक्ताने बांबळलेले होते रक्ताने, त्याच्यामुळे मग यांना दवाखान्यात आणि ते आणायचे, मी कुत्र्याकडे गेलेच नाही. पण शक्यतो कुत्र्याला पण, कारण की यांना ज्यावेळेस कुत्रं वाघ हल्ला करीत होता ना त्यावेळेस कुत्रं आहे ना बिबट्याला पाठीमागं ओढीत होतं, हे मी बघितलं. मग जर वाघ जर परत फिरून जर त्याला धरला असलं तर मला नाही सांगता यायचं, मी कुत्र्याकडे गेलेच नाही.
म्हणजे बिबट्या जे आज जे काही हे वाचले त्याचं काय फक्त बिबट्याला कुत्रंच कारणीभूत आहे?
हा हा, कुत्रं कारणीभूत आहे. कारण की ज्यावेळेस यांना हे, कारण की रोज बिस्किटचा पुडा घरी येतो म्हणजे येतोच कुत्र्याला. ज्यावेळेस बिबट्याने यांना धरलं ना तर कुत्रं पण यांना म्हणजे सोडवीत होतं, बिबट्याला पाठीमागं ओढीत होतं.
त्याच्यामुळं म्हणजे प्रशासनाने पण त्याची खबरदारी घ्यावी आणि साहेबांचे PA Ramdas Shetty हे पण इथे येऊन स्वतः येऊन त्यांनी सगळी चौकशी केली आणि सगळं सहकार्य त्यांच्यावाले.
आणि हे झालं ठीक आहे. आता ही जी घटना घडली ही अत्यंत गंभीर घटना आहे. थेट माणसावरच आता बिबट्याने हल्ला केलाय.
हो, म्हणजे
तुम्ही प्रशासनाला याबाबत काय पाठपुरावा केलाय का, काही सांगितलंय का?
आतापर्यंत भरपूर वेळा सांगून झाले की फक्त म्हणजे नुसता पिंजरा लावून जमणार नाही, तर यांचा बंदोबस्त केला पाहिजे वाघांचा. कारण आता समजा इथून पाठीमागं जनावरांवरती हल्ला करत होते, ठीक आहे, पण आता जर माणसांवरती हल्ला करायला लागले तर माणसांनी जगायचं कसं?
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
प्रशासनाने आता याची गंभीर गंभीर दखल घेतली पाहिजे आणि म्हणजे बिबट्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.